पवार, संस्थापक अध्यक्ष, सुराज निर्माण सेना, इंदापूर तालुक्यातल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये काम करतो अशी माझी तालुक्यात ओळख आहे. खऱ्या अर्थानं सुरुवात करायची आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये. परत पत्रकार परिषदेमध्ये आपण एकूण 6 विषयाला घेऊन पत्रकार परिषद सुरू करतोय. पहिला मुद्दा असा आहे की इंदापूर तालुक्यामध्ये रत्नपुरी मळा जो वालचक्र बाजूला आहे त्या मळ्यावरती शेती महामंडळाचे कामगार बऱ्याच दिवसापासून मी सुद्धा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी आम्ही आंदोलनसुद्धा केलं होतं. 15 ऑगस्ट रोजी आम्ही आंदोलन करतो आणि मागच्या आठवड्या म्हणजे मागच्या महिन्यापूर्वीसुद्धा आंदोलन सुरू होतं. त्या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, त्यांची कन्या अंकिता पाटील त्या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी तिथं शब्द दिला होता की महसूल मंत्र्यांची आम्ही वेळ घेऊ आणि कामगारांचा प्रश्न आम्ही मार्गी लावू. परंतु आज तागायतपर्यंत शेती महामंडळाच्या कामगारांना घेऊन तिथं बैठक झाली नाही. त्यानंतर ना मी तिथं गेल्यानंतर मी त्यांना एक शब्द दिला होता की लवकरच आपण महसूल मंत्री साहेबांची भेट घेऊ आणि भेट घेऊन आपण त्या प्रश्न कामगाराच्या प्रश्नासंदर्भात बोलूया. त्यानंतर महसूल मंत्री साहेबांच्या कार्यालयातून दालनातून मला एक मेसेज आला अधिकृत की मला सध्या वेळ नाही आहे, तर तुम्ही अप्पर जिल्हाधिकारी ज्योती कदम मॅडम पुण्याच्या त्यांच्याशी भेटा. मग त्यानंतर आम्ही तिथं गेलो, म्हणजे शेती महामंडळाचे कामगार माझ्याबरोबर होते, मी होतो. त्यांनी तिथं आम्हाला वेळ दिला, त्यानंतर आमची चर्चा झाली. त्यानंतर ते आम्ही शेती महामंडळाच्या कामगाराचा प्रस्ताव तयार केला आणि तो प्रस्ताव महसूल मंत्री कार्यालयामध्ये पाठवला. त्यानंतर मागील 2 दिवसापूर्वी त्या महसूल मंत्री साहेबांनी बैठक बोलवली. शेती महामंडळाचे जे नेते आहेत सुभाष कुलकर्णी साहेब, त्यांच्या समेत मला सुद्धा फोन आला होता, परंतु मला जायला तिथे वेळ झाला आणि वेळ झाल्यामुळं मला तिथं बैठकीस उपस्थित राहता आलं नाही. परंतु शेती महामंडळाच्या कामगारासाठी एक आनंदाची गोष्ट सांगायची मला की शेती महामंडळाच्या कामगारांच्या 2 गुंठ्याची जागेची जी मागणी आहे ती महसूल मंत्री साहेबांनी मान्य केलेली आहे. तालुक्यामध्ये दोन्ही आजी माजी आमदारांना हे माहिती नाही, कारण राजकारण होतं, ह्याने श्रेय घ्यायचं त्याने श्रेय घ्यायचं, त्यामुळे त्यांना कोणालाही माहिती नसावं, कारण त्यांचे सोशल मीडियावर समाज माध्यमावरती लगेच व्हायरल केलं जातं. परंतु शेती महामंडळाच्या कामगारांना 2 गुंठे जागा दिली जाणार आहे, त्या संदर्भात सर्व निर्देश पुण्याच्या कार्यालयामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यामुळं तिथं आपण केलेली जी मागणी होती ती मागणी खऱ्या अर्थानं पूर्ण झालेली आहे. त्यानंतर.